पोहणे सोपे आहे.
It's easy to swim.
जोराने बोल,
It's easy to swim.
जोराने बोल,
It's easy to swim.
जोराने बोल.
It's easy to swim.
जा. हा, अभ्यास करणे सोपे आहे.
It's easy to study.
easy. जोराने बोल.
Easy to study.
It's easy.
It's easy to study.
Welcome friends, welcome to Saad English Academy. आज आपण खूप सोपा स्ट्रक्चर बघणार आहोत. जसं मागं आपण पाहिलं होतं डिफिकल्ट. डिफिकल्ट म्हणजे काय? कठीण. मग आता डिफिकल्टच्या विरुद्ध काय होतं? सोपं. कठीण म्हणजे डिफिकल्ट म्हणजे कठीण, सोप्याला आपण म्हणतो इझी. तर तुम्हाला मी सांगितलं इट्स म्हणजे it is. काय घ्यायचं तुम्हाला? इट्स घ्यायचं, इझी घ्यायचं, मग टू घ्यायचं, नंतर व्ही वन घ्यायचं. मी तुम्हाला मागं मी सांगितलं तर व्ही वन म्हणजे क्रियापद, ॲक्शन, वर्ब. मी तुम्हाला डिटेलमध्ये ते सांगणार आहे वर्ब काय असतं. पण लक्षात ठेवा, जे आपण काम करतो, जे ॲक्शन करतो त्याला वर्ब म्हणतात. जसं मी कोणतं काम करतोय, कोणतं ॲक्शन करतोय, शिकवण्याचे ॲक्शन करतोय त्याला वर्ब म्हणतात. मी नाचण्याचे ॲक्शन करतोय त्याला डान्स म्हणतात. मी चोरी करण्याचे ॲक्शन करतोय त्याला वर्ब म्हणतात. ओके, इझी म्हणजे सोपं, बस. मग आता याचा अर्थ होतोय सोपे आहे. याचा अर्थ काय आहे? सोपे आहे. समजा तुम्ही जे काही काम करणार आहे, कोणते काम करा, तो काही लोकांना कार चालवायला सोपं वाटतं, ए, कार चालवणं सोपे आहे. शिकवणं सोपं वाटत, शिकवणं सोपं आहे. आणि कठीण वाटतं डिफिकल्ट. मग पहिलं वाक्य बघा, अभ्यास करणे सोपे आहे. अभ्यास करणे काय आलं? सोपे आहे. तर आता बघा, अभ्यास करणे सोपे आहे, तर मला सांगा पहिलं आपण इट्स पासून तर टू पर्यंत जसं तसं घेणार आहे. जसं आता बघा, इट्स इथे मी तुम्हाला खाली इट्स, नंतर सोपेला काय म्हणता इझी, नंतर टू, आणि अभ्यास करा म्हणता स्टडी. मग कसे वाक्य? It's easy to study, अभ्यास करणे सोपे आहे. खाली वाक्य पहा, डॉक्टर बनणे सोपे आहे. काही लोकांना कठीण आहे, पण आपण म्हणायचं सोपे आहे. तर बघा, it's easy, it easy to become, बनण्याला काय म्हणता? Become a doctor. Okay. आणि तुम्हाला तिसरं वाक्य, पत्र लिहिणे सोपे आहे. तर लिहायला काय म्हणता? अबा पहिले काय ना इट्स, नंतर इझी, नंतर टू, लिहिण्याला म्हणता राईट, नंतर अ लेटर. असंच वाक्य तुम्हाला असं हजार वाक्य तुम्ही बोलू शकताय. तुम्ही घरी प्रॅक्टिस करायचे. मी काही दोन मुलांना उभा करतो. इकडे बेटा, बनवणे सोपे आहे.
It's easy to make tea.
जोरात बोल बेटा.
It's easy to make tea.
It's easy, It's easy to make tea.
It's easy. It's easy to make tea.
परत
It's easy to make tea.
पोहणे सोपे आहे. पोहणे सोपे आहे.
It's easy to swim.
जोराने बोल.
It's easy to swim.
Repeat.
It's easy to swim.
Very good. येणार आहे? जातो ना. अभ्यास करणे सोपे आहे.
It's easy to
हा, अभ्यास करायला काय म्हणता?
study.
जोराने बोल.
It's easy to study.
Easy.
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 It's easy.
It's easy.
It's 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 easy to study.
It's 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 easy to study.
जा. तुम्हाला जर हा सोपा टेबल होता, सोपं स्ट्रक्चर होतं, अं, अजून आपलं भरपूर काही शिकायचं आहे. मी नेहमी सांगतो तुम्हाला, तुम्हाला मी काय होमवर्क देतो, हां, ते होमवर्क तुम्ही करून घ्या. पहिलं वाक्य घ्या, चोरी करणे सोपे आहे. ओके, चोरी करा म्हणतात स्टील. चहा बनवणे सोपे आहे, बनवणे म्हणतात मेक टी. ओके, सकाळी उठणे सोपे आहे. हे वाक्य तुम्ही मला इंग्रजीमध्ये करून दाखवायचं आहे. ठीक आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि नेहमी सांगतो की लहान मुलांना सुद्धा सबस्क्राईब करा, कारण स्टेजवर येणे इतकं सोपं नाही आहे, कारण स्टेजवर येण्यासाठी खूप डेअरिंग लागते. तर अ, यांनाही सपोर्ट करा. Thank you very much. बोला रे.
Thank you very much.
Thank you very much.
Thank you. जा.